बिन बुलाया मेहमान. त्या दिवशी स्टुडिओमध्ये मी काहीतरी काम करत बसलो होतो. फोटोग्राफर आहेत काय, असं म्हणत एका व्यक्तीनं स्टुडिओमध्ये प्रवेश केला. त्या व्यक्तीकडं माझं लक्ष गेलं आणि मी त्यांना पाहतच राहिलो. पांढरा शुभ्र शर्ट, पांढरे धोतर, डोक्यावर भगवा फेटा, गळ्यात तुळशी माळा, कपाळावर वारकरी गंध आणि हातात भगवी पताका अशा त्या तेजस्वी म्हाताऱ्या व्यक्तीकडे पाहून मी भारावूनच गेलो. काय काम होतं? मी विचारलं. फोटो काढायचा होता, STच्या अर्ध्या तिकिटासाठी द्यावयाचा आहे, ती व्यक्ती म्हणाली. मी त्यांचा फोटो काढला आणि त्यांना म्हणालो, 15-20 मिनिटं लागतील, तोपर्यंत वरती आमच्या घरात बसा. त्यावेळी कॉम्प्युटरची सोय नव्हती, त्यामुळे ब्लॅक व्हाईट फोटो काढून डार्करूममध्ये रोल कट करून डेव्हलपिंग करून प्रिंट काढून फोटो द्यायला वेळ लागायचा. आमचा स्टुडिओ बेसमेंटमध्ये होता. ती व्यक्ती वरच्या आमच्या हॉलमध्ये येऊन बसली. त्यांना बघून अपर्णा पुढं झाली आणि त्यांना म्हणाली, महाराज, कोणतं गाव तुमचं? आमचं गाव करंजफेन. फोटो काढण्यासाठी आलो होतो, साहेबांनी वर बसायला सांगितलंय. महाराज म्हणाले. बसा बसा, मी तुम्हाला चहा करून आणते, अपर्णा म्हणाली. महाराजांना पाणी दिलं, चहा दिला. तोपर्यंत फोटो पण तयार झाले होते. फोटो दिले. तुम्ही मला चहा दिलात, आभारी आहे, असं म्हणून ते निघून गेले. 4-5 दिवसांनी महाराज घरी आले. पुन्हा फोटोचं काम आहे का? अपर्णानं विचारलं. आज फोटोचं काम नाही, तुमच्याकडे मुद्दामच आलो. त्या दिवशी तुम्ही मला चहा दिलात, खूपच छान वाटलं. अतिशय चांगला चहा होता. तुमच्या चहाची चव अजून जात नाही. आज पण थोडा चहा दिलात तर बरं होईल, महाराज म्हणाले. चहाच हवा ना, बसा, आत्ता आणते, असं म्हणून अपर्णानं त्यानं चहा करून आणला. महाराजांनी चहा घेतल्यावर आम्ही त्यांची थोडी माहिती विचारली. त्यांना 2 मुलं होती, सुना होत्या, पण मुलांचं आणि त्यांचं पटत नव्हतं. यांच्या हेकाड्या स्वभावामुळं मुलं त्यांना बघत नव्हती. हे असेच भटकत राहायचे. एके दिवशी महाराज घरी आले आणि म्हणाले, मला आज चहा नको, एके ठिकाणी चहा पिऊनच आलोय मी, मला जरासा आमटी भात वाढणार काय? म्हातारा माणूस, त्यात आमच्या बाबांच्या वयाचा, आमच्या घरी पण भागवत, सुलभा, संकेत हे वारकरीच, त्यामुळे त्यांना नाही म्हणणं आमच्या जीवावर आलं. बसा महाराज, वाढूया तुम्हाला, असं म्हणून अपर्णानं आणि सुलभानं दोघींनी मिळून त्यांच्यासाठी एक पात्र तयार केलं.
त्या पात्रामध्ये गरम भाकरी, भाजी, आमटी, भात, दूध, दही, लोणचे, पापड वगैरे सर्व होतं. महाराज जेवायला मांडी घालून बसले. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे हा श्लोक म्हटला आणि त्यांनी जेवायला सुरुवात केली. त्यांना जेवण खूपच आवडलं. जेवल्यानंतर त्यांनी एक दोन अभंग म्हटले आणि हात पुढं करून म्हणाले, आता दक्षिणा द्या की. अपर्णानं त्यांना 10 रुपये दिले. मग मात्र महाराज सारखेच यायला लागले. सारखं सारखं जेवायला वाढून तू त्यांना चटवून ठेवायला लागलीस, मी एकदा अपर्णाला म्हणालो. असू दे हो, कुणाच्या रूपानं देव येतो म्हणतात, त्यांच्या रूपानं बाबा जेवून जातात असं समजूया, अपर्णा म्हणाली. मी मात्र संयम ठेवून गप राहिलो. महाराज यायचे. मी आलोय हा, जरा वरती गावात जाऊन येतो, आल्यावर मी जेवीन असे म्हणायचे आणि फिरून येऊन जेवून जायचे. हळूहळू घरच्या लोकांनाही त्या महाराजांचा बिन बुलाया मेहमानचा कंटाळा यायला लागला. पण एकदा सवय लावली या ती मोडायची कशी कुणालाच कळत नव्हते. त्या दिवशी संकेतचा वाढदिवस होता. सर्वजण शाकाहारी असल्याने आम्ही आदमापुरातल्या त्रिवेणी हॉटेलमध्ये जेवायला जाणार होतो. आणि संध्याकाळी 6 वाजताच महाराज आले आणि जेवायला वाढा म्हणायला लागले. आम्ही बाहेर जेवायला जाणार असल्याने स्वयंपाक करणार नव्हतो, तर त्यांना 6 वाजता जेवायला कुठलं वाढणार? अहो महाराज, 6 वाजता जेवण तयार असते का? आम्ही आज जेवण केलेलं नाही, आम्ही सर्वजण बाहेर जाणार आहोत, त्यामुळं आज तुम्हाला जेवायला वाढणं शक्य नाही, तुम्ही दुसरीकडे कुठंतरी सोय बघा, धाडसानं अपर्णा म्हणाले. माऊली, असं काय करता? केवढ्या आशेनं मी आलो होतो, मला जेवण करून वाढा ना आणि मग तुम्ही जा बाहेर, महाराज म्हणाले. मग मात्र माझी कवटीच सरकली. महाराज, तुम्ही वारकरी आहात ना? असा सारखा सारखा दुसऱ्याला त्रास देणं बरं दिसतं का? आज आम्ही बाहेर चाललोय, त्यामुळं आज तुमची सोय इथं होणार नाही, मी म्हणालो. तुम्ही हे काय बरं केलं नाही, मला आज तुम्ही परत पाठवताय, तुमचं चांगलं होणार नाही, महाराज नाईलाजानं उठत म्हणाले. हे बघा महाराज, आता तुम्ही तुमच्या घरी जा, मुलाबरोबर सुनाबरोबर चांगलं वागा, त्यांची माफी मागा, ते तुम्हाला व्यवस्थित बघतील. तुमच्या स्वभावामुळं तुम्हाला हे भोग भोगायला लागतात. तुम्ही स्वतःची माणसं तोडली आणि दुसऱ्याकडून मदतीची अपेक्षा करताय, हे बरोबर नाही, मी त्यांना समजावलं. आज आमची अडचण आहे बरोबर आहे, पण तुम्ही परत येऊ नका, आमच्याकडून तुमचा पाहुणचार होणार नाही. तुम्ही 6 वाजता येऊन जेवायला वाढा म्हणताय, आम्हाला तुमचा त्रास होतोय, तुम्ही समजून घ्या. अपर्णाचे हे निर्वाणीचे शब्द ऐकल्यावर महाराज उठले आणि चालू लागले.
त्यानंतर मात्र महाराज परत आले नाहीत. आम्ही केलं ते बरोबर केलं की चूक केलं ते आम्हाला कळेना. आम्ही काही दिवस थोडेसे अस्वस्थ झालो आणि महिन्यानंतर मात्र आम्हाला समजून आले की आम्ही केलं ते बरोबर केलं. कारण महिन्यानंतर महाराज एकदा घरी आले आणि म्हणाले, माऊली, आज मी जेवायला आलो नाही. तुम्ही मला त्या दिवशी चार शब्द सुनावले, ते ऐकल्यावर माझी चूक माझ्या लक्षात आली. तुम्ही सर्वजण माझे लाड करीत होता, त्यामुळे मी माझ्या घरच्या माणसांच्याकडे दुर्लक्ष करीत होतो. पण त्या दिवशी तुम्ही बोलल्यानंतर मी सरळ घरी गेलो, सुनांची आणि पोरांची माफी मागितली. पोरांनी पण मला माफ केलं. आता मला घरी सर्वजण व्यवस्थित बघतात, जेवायला वाढतात. आज मला तुमच्याकडून काहीही नको आहे. तुमच्या सर्वांचं आभार मानण्यासाठी मी आलो होतो. आता चलतो. एवढं बोलून ते उठून चालू लागले. आम्हाला काय बोलावं ते सुचेना. आम्ही त्याच्या पाठमोरे आकृतीकडे पाहतच राहिलो. धन्यवाद.